गेल्या पंचवीस वर्षाच्या श्री महालक्ष्मी हॉस्पिटलच्या प्रवासात ज्या सर्वांनी आम्हाला अगदी खंबीरपणे साथ दिली त्या सर्वांचंही आज मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहीतच आहे की हे चॅरिटेबल हॉस्पिटल स्वर्गीय डॉक्टर जगदीश सामंत यांनी सुरू केलं. त्यांची एकच ठाम इच्छा होती की प्रत्येक व्यक्तीला सामाजिक आर्थिक परिस्थितीचा विचार न करता दर्जेदार सेवा अत्यंत अल्प दरात मिळाली पाहिजे. अर्नाळा हे त्यांचं जन्मस्थान आणि त्यामुळे ह्या भूमीशी त्यांचं फार जिव्हाळ्याचं नातं होतं. अर्नाळा व आजूबाजूच्या परिसरातील लोकांना चांगली आरोग्यसेवा मिळावी म्हणून त्यांनी अथक प्रयत्न केले. त्यांनी हे त्यांचं स्वप्न यशस्वीरित्या पूर्ण केलं. पण दुर्दैवानं जानेवारी दोन हजार अठरामध्ये त्यांचं अकाली निधन झालं. ही केवळ एक वैयक्तिक हानी नव्हती, तर हॉस्पिटलच्या भविष्यातील जीवनांना जीवनातल्या स्वप्नांना एक मोठा धक्का होता. त्यांच्या मनात अनेक योजना होत्या. त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे एक आधुनिक सुसज्ज डायलिसिस सेंटर उभारणं. त्यांचं निधन आणि त्यानंतर आलेली कोविड महामारी याने आमच्या गतीला खीळ बसला. पण अशा कठीण परिस्थितीतही नवीन विश्वस्त मंडळाने त्यांच्या स्वप्नात नव्याने ऊर्जा भरली. अडचणींवर मात करत आम्ही हॉस्पिटल सुरू ठेवलं आणि अर्नाळा आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी आरोग्यसेवा ही सुरूच ठेवली. ही सेवा सुरू ठेवण्यासाठी आपले माजी आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर व श्री राजूनाना पाटील यांनी फार मोलाची मदत केली आहे आणि अजूनही आपल्या ट्रस्टसाठी ते भक्कमपणे पाठी उभे राहिले.
आज सर्वप्रथम निमंत्रित करते माननीय लोकनेते श्री हितेंद्रजी ठाकूर, आपण आपल्या शुभेच्छा आम्हा सर्वांना द्याव्यात.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्रातल्या राजकारणामधले ज्येष्ठ नेते, सामनाचे ट्रस्टी, शिवसेना नेते सुभाषजी देसाई साहेब, येथे उपस्थित असलेले कांदिवलीचे आमदार माझे मित्र अतुल भातखळकर साहेब, येथे उपस्थित असलेले सुनील सामंत, प्रकाश अडेलकर, अंबाबाई ट्रस्टचे ट्रस्टी रीना क्रॅस्टो, मनीषा दाभोळकर, वासुदेव पाटील, हर्षद वनमाळे, जरनिमा सामंत, अश्विन सामंत, कुलकर्णी साहेब ज्यांनी आता सगळ्यांचं, हेमंत कुलकर्णी, लायन अजय, संजय नाईक, अनंत आपटे उपस्थित वेगवेगळ्या संस्थांचे सगळे पदाधिकारी, म्हणजे महालक्ष्मी मंदिर असेल, लायन्स क्लब ज्याचे मोठे डोनर आहेत, किंवा अन्य ज्यांनी ज्यांनी आज डायलिसिस मशीन डोनेट केलं, ते सर्व मान्यवर, आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सगळे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी, मनापासून आनंद वाटतो का आज एक चांगलं काम ज्या डॉक्टर सामंतांनी आयुष्यभर रुग्णसेवा ह्याच्याकडेच लक्ष दिलं, म्हणजे ते नरू डॉक्टर, आपल्याकडे नरू गाळवणकर, त्यांचं नाव पण बऱ्याच मंडळींना माहीत नाही. ही सर्व मंडळी जी या गावातून तयार झाली आणि त्यांनी ज्या पद्धतीने सर्वच क्षेत्रामध्ये सेवा दिली, हॉस्पिटल करणं हे सोपं काम नाही आणि ते पण धर्मदाय. बरीचशी मुंबईची हॉस्पिटल धर्मदाय म्हणून नाव असते, पण अवास्तव बिल म्हणजे धर्मदाय का म्हणावं हा प्रश्न आपल्याला पडेल. अशा वेळी खऱ्या अर्थाने धर्मदाय म्हणजे काय ह्याचं उदाहरण डॉक्टर जगदीश सामंत, त्यांची संपूर्ण आताची टीम, त्यांची कुटुंबीय असतील, आताची टीम आहे. मग इकडे मुलगी जावाई अजूनही व्हिजिट करतात. मग इकडे त्या दिवशी बोल बल आम्ही बोलत बसलेले, तर त्यांनी डॉक्टरांना काहीतरी चार्ज घ्यायला सांगितलं, बरोबर ना तुम्ही? तर तुम्ही सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं का मी त्या तुम्ही पैसे घ्या, मी जाऊन त्या झाडाखाली लोकांची ट्रीटमेंट देईल. म्हणजे माझ्या ह्याच्यानी पैसे घ्यायचे नाही, या पद्धतीने काम करणारे आजच्या जमान्यामध्ये डॉक्टर आपल्याला बघायला मिळणार नाही. अशा ठिकाणी एक चांगली सेवा, चांगलं हॉस्पिटल आणि खास करून या आपल्या किनारपट्टीमध्ये कारण जिकडे ग्रामीण भाग येतो या ग्रामीण भागामध्ये चांगली सेवा कशी मिळेल या दृष्टीने जगदीश डॉक्टरांनी हे चालू केलेलं ते चांगल्या प्रकारे बहरते हे बघून बरं वाटलं. का गोरेगावहून इकडून तिकडून मंडळी येतात, वेगवेगळ्या ठिकाणी फिरतात, जे काही जमवता येईल, जी काही चांगली सेवा देण्याकरता वाढवता येईल ते वाढवण्यात. आणि डायलिसिस इकडे सांगितलं गेलं का उच्चदाब, डायबिटीस ह्याच्यामुळे होणारे, पण डायबिट आपलं डायलिसिस हा एकमेव आजार असा आहे का जो साधारणतः रुग्णाला मारणार आहेच, पण त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना पण हळूहळू पैशांनी रित करणार आहे. का भले भले पेशंट, म्हणजे आमच्या इकडची एक लेडीज येऊन पंधरा वीस वर्षापूर्वी मला म्हणले, आप्पा तुम्ही डायलिसिस चालू करा, कोण हॉस्पिटल चालू करा सांगायला येते, कोण डिस्पेन्सरी चालू करा सांगायला येते, कोण अन्य गोष्टीचं सांगायला येते, तर मला हसू आलं. पण नंतर त्या बाईंनी सांगितलं, तिच्या घरामध्ये आई वडील कोण जे असतील तर काय माहितीये का आप्पा, आम्हाला मीरा रोडला डायलिसिसला जायला लागते आणि त्या डायलिसिसचे त्यावेळी पंधरा सतराशे रुपये जो काही खर्च होता तो पंधरा सतराशे रुपये खर्च येतो. ते खर्चाचं ठीक आहे, ते द्यायला आम्ही तयार आहे, पण त्याचबरोबर त्याचबरोबर आम्हाला ॲम्ब्युलन्स करता जवळपास तेवढेच पैसे मीरा रोडला जाऊन येण्याकरता तेवढेच पैसे आमचे ते पैसे वाचले. आठवड्यातून तीनदा करायचं असते कुणाला डायलिसिस, कुणाला दोनदा. आम्ही आमच्या घरात अनुभव घेतला या डायलिसिसचा. साधारणतः एक एक ऑर्गन फेल म्हणजे अगदी अंधत्वापर्यंत नेणारा हा आजार, आणि तिथपर्यंत नेत असताना घरच्यांना देखील बऱ्यापैकी पैशांनी कमजोर करतात. मध्यमवर्गीय एखादा माणूस असतो त्याला कमजोर करणं हे आमच्या काकीला झालं. त्यानंतर संजीवनीमध्ये आमच्या फॅमिलीतर्फे चालू करण्यात आलं डायलिसिस सेंटर. त्यानंतर आपल्या वसई किंवा परिसरातल्या पेशंटला मदत व्हावी म्हणून सुरुवातीला महानगरपालिकेमार्फत मला वाटतं, आणि ती आपली महानगरपालिका पहिला असेल, मुंबई पण नंतरची असेल का पहिली महानगरपालिका, त्यावेळी अडीचशे रुपये, त्यानंतर आता साडेतीनशे रुपये केले. त्याचबरोबर जीवदानी ट्रस्ट देखील काय दोनशे रुपये पर डायलिसिस देते.
साईबाबा मंदिर ट्रस्टच्या मार्फत काय देतात. पण संजीवनीमध्ये जे डायलिसिस होते ती फ्री आहे. आता जीवदानीच्या पायथ्याला देखील चालू केलं, सोपाऱ्याला पण केलं, चार पाच सेंटर झाली. परंतु ज्या पद्धतीने आणि ज्या प्रमाणामध्ये पेशंट वाढतायत त्या हिशोबाने जी काही आता गेल्या काही वर्षामध्ये पाच पन्नास मशीन टाकली आपण, ती पण कमी पडतात. आणि अशा वेळी महालक्ष्मी हॉस्पिटल पुढे येऊन आपण या ह्या मशीन इकडे दिल्या, त्याबद्दल खरं तर सगळ्याच डोनरचं मनपूर्वक आभार मानलं पाहिजे का तुम्ही फार मोठं काम या मशीन देऊन केलेलं आहे. इकडे अगोदर सहयोग केला आहे, भविष्यामध्ये सहयोग जे आमच्याकडून राहील ते आम्हाला निश्चित सांगा. ही मशीन पुढे चालू ठेवण्याकरता त्याला लागणारा खर्च इकडे अपील केलं गेलं का किमान खर्चाच्या बाबतीमध्ये देखील आम्हाला त्या पद्धतीने आपण मदत करावी. खरं आहे, मी मगाशी बोलल्याप्रमाणे एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त या आजारामुळे, म्हणजे कॅन्सर आहे किंवा बरा झाला, अटॅक आहे, माणूस गेला किंवा आहे, त्याच्यानंतर खर्च नसतो. पण हा एकदा लागला तर आयुष्य घेत असताना हळूहळू घरच्यांना खाली करतो. अशा ठिकाणी आपण सगळ्याच लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कशी मदत करता येईल हे बघितलं पाहिजे. प्रबोधन सेंटर मार्फत सत्तर पंच्याहत्तर हजार डायलिसिस झाली, त्यांच्याकडून देखील आपल्याला निश्चित सुभाष देसाई साहेब निश्चित पुढाकार घेऊन मदत करतील. आमच्या कुटुंबियाकडून मी पाच लाख रुपया संस्थेला ह्या चालू ठेवण्याकरता किंवा पुढे वाढवण्याकरता जेवढं कमी करता येईल तेवढं कमी आपण रुग्णाला द्यावं. आपली फॅसिलिटी देणारे देतील. शेवटी तुम्ही, काही डोनर तर असे असतात, काही डोनर तर असे असतात का त्यांना द्यायचं असते, परंतु कोणत्या संस्थेला द्यायचं हे माहीत नसते. कारण का संस्था चालवणाऱ्यांवर भरोसा ठेवण्यालायक ते आहेत का हा प्रश्न त्या डोनरच्या मनामध्ये असतो. पण या संस्थेने ज्या पद्धतीने नाव काढलं, ज्या संस्थेच्या मागे डॉक्टर जगदीश सामंतांची पुण्याई आहे, त्या संस्थेच्या मागे निश्चितपणे चांगल्याच भावनेने लोक मदत करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.